भगवान शंकराचं पवित्र ठिकाण म्हणजे जम्मू काश्मीरमधलं अमरनाथ हे तीर्थक्षेत्र. यंदाची ही अमरनाथ यात्रा 3 जुलैपासून सुरू झाली आहे, तर 9 ऑगस्टपर्यंत ही यात्रा सुरू राहणार आहे. या दरम्यान लाखो लोक या ठिकाणाला भेट देतील. पण डोंगर कपारीत इतक्या आत असणारी ही गुहा शोधून कोणी काढली याबद्दल एक गोष्ट सांगितली जाते. ही गोष्ट आहे तिथल्या मेंढपाळाची, बूटा मलिक याची. 18व्या शतकातली ही गोष्ट असल्याचं सांगतात. बूटा मलिक हा तिथल्या भागातला एक मेंढपाळ होता. तिथल्या डोंगरावरच तो मेंढ्या आणि बकरा चरायला घेऊन जात होता. तिथे त्याची भेट एकदा एका साधूशी झाली आणि या दोघांची चांगली ओळख झाली. एकदा बूटा मलिकला खूप थंडी वाजली तेव्हा तो साधूसोबत एका गुहेत गेला. त्या साधूने त्याला एक कांगडी दिली. कांगडी म्हणजे एक छोटीशी परडी, ज्यात थंडीपासून वाचण्यासाठी कोळसा ठेवला जातो. नंतर बूटा मलिक ती कांगडी घेऊन घरी गेला तेव्हा त्यातल्या कोळशाचं सोन्यात रूपांतर झालं होतं. त्यामुळे लगेचच तो परत त्या साधूला भेटण्यासाठी त्या गुहेत गेला, पण तिथे तो साधू नव्हता. तिथे त्याला दिसलं एक मोठं बर्फाळ शिवलिंग, जे नैसर्गिकरित्या तयार झालं होतं. त्यानंतर तिथून परत येत असताना साधूंचा एक गट त्याला दिसला, जो भगवान शंकराच्या शोधात फिरत होता. बूटा मलिकने त्या साधूंना सांगितलं की तो भगवान शिवाला भेटूनच परत येतोय आणि तो त्या साधूंना गुहेत घेऊन गेला. जेव्हा हे सगळे साधू तिथे पोहोचले तेव्हा तिथे बर्फाचं एक मोठं शिवलिंग त्यांना दिसलं आणि तिथे शंकर आणि पार्वती आणि गणपती सुद्धा होते. त्या साधूंनी जेव्हा हे दृश्य पाहिलं तेव्हा ते स्तब्ध झाले. आयुष्य सार्थक झालं म्हणून त्यांनी तिथे समाधी घेण्याचा निर्णय घेतला. पुढे अनेक साधू इथे येऊन समाधी घेऊ लागले. ही संख्या मोठ्या प्रमाणात वाढली तेव्हा काश्मीरचा राजा रणजित सिंह याने तिथे जाण्यावर काही काळ बंदी घातली. त्या बूटा मलिकचे वंशज आजही अमरनाथच्या बटकोट या गावात राहतात. बूटा मलिक याच्या नावावरूनच या गावाचं नाव बटकोट असं ठेवण्यात आलंय. त्याचे वंशज आजही काही परंपरा पाळतात. अमरनाथ यात्रेदरम्यान ते लोक शाकाहारी राहतात. तिथल्या काही हिंदू भाविकांच्या मते दर्शनानंतर बूटा मलिकच्या वंशजांच्या घरी जाईपर्यंत यात्रेकरूंचा प्रवास पूर्ण होत नाही. बूटकोटच्या ग्रामस्थांच्या मते पंडित नेहरूजी जेव्हा जेव्हा काश्मीरमध्ये यायचे तेव्हा ते मलिक कुटुंबाची आठवण काढायचे. पण नंतरच्या काळात फारुख अब्दुल्ला सरकारने या कुटुंबाचं महत्त्व संपवून टाकलं. जेव्हा त्यांचे वंशज गुलाब हसन यांना ती कांगडी कुठे आहे असं विचारलं तेव्हा ते म्हणतात की तत्कालीन राजांनी ही कांगडी बूटा मलिककडून घेतली होती आणि आता ही कांगडी कुठे आहे हे कुणालाच माहीत नाहीये. ते म्हणतात आम्ही खूप प्रयत्न केले पण आम्हाला याची काही माहिती मिळाली नाही. पण त्यांना पुराणांमधल्या उल्लेखाचा आधार सांगितल्यावर मधल्या काळात हे ठिकाण लुप्त झालं होतं आणि त्यानंतर बऱ्याच काळाने ते बूटा मलिक यांना पुन्हा सापडलं असं ते म्हणतात. मलिक यांच्या म्हणण्यानुसार अमरनाथ हे असं तीर्थक्षेत्र आहे ज्याचा काश्मीरमधला मुस्लिम समुदाय आजही मनापासून आदर करतो. पण याच गोष्टीची एक विरुद्ध बाजूही आहे, ज्या आधारे बूटा मलिकची स्टोरी ही कन्स्पिरसी मानली जाते आणि गेल्या काही वर्षात पसरवलेली अफवा मानली जाते. 1842 मध्ये जेव्हा ब्रिटिश ट्रॅव्हलर GT vegan भारतात आले तेव्हा त्यांनी भारतीय धार्मिक स्थळं पाहताना अमरनाथला भेट दिली. वेगन यांनी 1843 मध्ये अमरनाथ यात्रेबद्दल लिहिलंय. त्याने श्रावण महिन्याबद्दल देखील लिहिलंय.
या विरोधात अनेक पौराणिक पुरावेही दिले जातात. अमरनाथ यात्रेचा उल्लेख नीलमत पुराणात आहे, ज्यामध्ये असंही म्हटलं जातं की अमर रेषेत स्नान करणाऱ्या व्यक्तीला 1000 गायी दान करण्या इतकं पुण्य मिळतं. नीलमत पुराण हे पैगंबरांच्या शेकडो वर्षापूर्वी लिहिलं गेलंय. या नीलमत पुराणाचा उल्लेख 3ऱ्या शतकातही दिसून येतो. यावरून हिंदू अमरनाथ यात्रेचा उल्लेख काश्मीरच्या इतिहासापेक्षा हजारो वर्ष जुना असल्याचं सांगितलं जातं. ब्रंगेश संहितेतही शिवाच्या या ठिकाणाचा उल्लेख दिसून येतो. अमरनाथ यात्रेचा उल्लेख हा 12व्या शतकात एका काश्मीरी इतिहासकाराने लिहिलेल्या राजतरंगिणी या पुस्तकातही आहे. तसंच 15व्या शतकातल्या अनेक ग्रंथांमध्ये अमरनाथ यात्रेचा उल्लेख. 1663 मध्ये फ्रेंच प्रवासी फ्रान्सिस बर्नियर औरंगजेबासोबत काश्मीरला गेला होता. त्याने या प्रवास वर्णनात अमरनाथच्या गुहेचा उल्लेख केला. त्यामुळे या काळात अमरनाथ क्षेत्र गायब होतं किंवा हरवलं होतं असं मानता येत नाही, असा दावा विरुद्ध गटाकडून केला जातो. पण या दाव्यांवरून हे स्पष्ट होतं की 16वं शतक किंवा त्याच्या खूप आधीपासूनच हिंदू यात्रेकरू हे अमरनाथ यात्रा न थांबता करतायत, तीही अनेक प्रकारच्या आपत्ती आणि संकटांमध्येही. अशा प्रकारची दोन मत मतांतरं या संदर्भात मानली जातात. दुसरीकडे बूटा मलिकचे वंशज सांगतात 2000 सालांपर्यंत मंदिराच्या कारभाराची देखरेख करण्याची जबाबदारी त्यांच्याकडेच होती. त्यांना त्याचा काही हिस्साही मिळायचा. पण नंतर अमरनाथ श्राईन बोर्डाची स्थापना करण्यात आली आणि त्याचा कारभार आता राज्यपालांकडून केला जातो. पण या कारभारात जरी सध्या मलिक कुटुंबाचा काहीही वाटा नाहीये, पण त्यांचे या ठिकाणाशी आध्यात्मिक आणि भावनिक संबंध आहेत. पण काही इतिहासकार या कथेच्या ऐतिहासिक सत्यतेवर आजही प्रश्न उपस्थित करतात. त्यामुळे बूटा मलिकची ही गोष्ट खरी आहे की खोटी यावर पूर्णपणे प्रकाश पडत नाही आणि या मंदिराच्या शोधाचं रहस्य हे रहस्य राहून जातं. यावर तुमची प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.